नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्रीमती नीलम गोऱ्हे यांच्या एका पुस्तकाचं लोकार्पण होतं, प्रकाशन सोहळा होता आणि त्या प्रकाशन सोहळ्यामध्ये त्यांनी केलेलं वक्तव्य हे किती सूचक आहे बघा. आणि साधारणपणे श्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतल्या नेत्यांच्या मनातली भावना ही तीच आहे जी त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे नीलम गोऱ्हे असं म्हणाला की फडणवीसाबद्दल आदर आहे, पण शिंदेच महिलांच्या मनातले मुख्यमंत्री आहेत. आता तुम्हाला संदर्भ लगेच कळला असेल, महिलांच्या मनातले मुख्यमंत्री म्हणजे लाडकी बहीण योजना जी श्री एकनाथ शिंदे यांनी आणली आणि त्यामुळे तो एक मोठा गेम चेंजर ठरला. माझ्या माहितीप्रमाणे लाडक्या बहीण योजनेसाठी श्री देवेंद्र फडणवीस आणि श्री अजित पवार दोघेही फारसे अनुकूल नव्हते, पण एकनाथ शिंदेनी ती योजना राबवली, अत्यंत डिसायसिव्हली राबवली, सगळी शासकीय यंत्रणा त्यासाठी कामाला लावली आणि खरोखर त्या यंत्रणेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यामध्ये पैसे गेले आणि मग रेस्ट is history. पुढे एकनाथ शिंदे पण बोलले, काही लोकांची आपल्यावरती वाईट नजर आहे. आता ती वाईट नजर उद्धव ठाकरेंची आहे हे तर जगजाहीर आहे, पण अलीकडे त्यांच्याबद्दलची वाईट नजर ही बहुधा भारतीय जनता पार्टीतल्या काही नेत्यांची आहे असं दिसतंय. आणि या दोन्हीही बोलण्याचा अर्थ काय होतो ते आपण नीट समजून घेऊ. असं म्हणाल्या नीलम गोऱ्हे की मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल आमच्या मनात आदर आहे, पण एकनाथ शिंदे हेच जनतेच्या मनातले, माझ्या मते जनतेच्या मनातले नाही महिलांच्या मनातले मुख्यमंत्री आहेत असं त्या म्हणाल्या. सत्ताधारी महायुतीच्या घटक पक्षातली ही धुसफूस आहे का अशी चर्चा ह्या निमित्ताने सुरू झाली. कार्यक्रम होता नीलम गोऱ्हे यांच्या दाही दिशा नामक पुस्तकाचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रकाशन. यावेळी नीलम गोऱ्हे बोलल्या. त्यावेळी स्टेजवरती उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री श्री चंद्रकांत पाटील, मराठी भाषा विभाग मंत्री श्री उदय सामंत, अभिनेत्री निवेदिता सराफ, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी हे उपस्थित होते. नेमकं ते असं म्हणाल्या की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल आम्हाला आदर आहेच, पण लाडकी बहीण योजनेमुळे एकनाथ शिंदे हेच महिलांच्या मनातले मुख्यमंत्री आहेत. आज राजकारणात महिलांना स्थान मिळालं, पण त्यांच्या सुरक्षिततेचं व सक्षमीकरणाचं काम अजून बाकी आहे. आरक्षण मिळालं पण संरक्षण नाही, त्यासाठीचा संघर्ष अजून सुरू आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पाच या कालखंडातल्या महिला चळवळीवरचं संघर्ष धोरण आणि नीलम गोऱ्हे यांचे वैयक्तिक अनुभव या पुस्तकात आहेत. पुढे एकनाथ शिंदे हे उत्तर देताना काय म्हणाले आणि ते एकमेकांशी कसं जोडून पाहिलं जाते बघा. एकनाथ शिंदे असं म्हणाले की शिवसेनेतील उठावाची माहिती ही जर तुम्हाला हवी असेल, कारण ते सुरत मार्गे गुवाहाटीला गेले, तर मला विचारा. आता एकनाथ शिंदे काही पुस्तक लिहिणार नाही त्यांचा एकूण स्वभाव पाहता, पण कधीतरी त्यांनी खरी खरी माहिती महाराष्ट्राला सांगायला हवी. कारण देवेंद्र फडणवीस हे जसे वेषांतर करून काही वेळेला त्यांना भेटायला जायचे का आणखी कोणाला तर भेटायला जायचे, तशीच काहीतरी चुरस कहाणी असणार आहे. मला खूप इंटरेस्टिंगली समजून घ्यायचं आहे की त्यावेळेला श्री दिलीप वळसे पाटील हे राज्याचे गृहमंत्री होते दिलीप वळसे पाटलांनी असं म्हणतात की, कारण ती बातमी मी ब्रेक केली होती, असं म्हणतात की दिलीप वळसे पाटलाकडे काही इनपुट्स होते की असं काही घडू शकतं, पण त्या इनपुट्स नंतर सुद्धा ते इनपुट्स त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री श्री उद्धव ठाकरेंना दिले का? दिले असतील तर उद्धव ठाकरेंनी ते फारसं गांभीर्याने घेतले नाहीत का? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, जेव्हा प्रत्यक्षात विधान परिषदेसाठी मतदान झालं त्यानंतर ठाण्यामार्गे ते पालघर आणि त्या भागातनं जे सुरतेला दाखल झाले त्या मधल्या टप्प्यामध्ये त्यांना कुणीच कसं अडवलं नाही किंवा त्यांना कोणी ट्रेस कसं केलं नाही? कारण उपमुख त्यांना कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांच्याबरोबर काही पोलीस संरक्षण असेल, जे बाहेर आले त्यांच्यावर तेही काही जण मंत्री होते, आमदार होते, मग एवढा मोठा गट बाहेर पडून तो सुरतेला पोहोचेपर्यंत कसं कळलं नाही? तर ते एक गिमिक आहे, ते एकनाथ शिंदेनी कधीतरी सांगायला हवं. ते असं म्हणाले की शिवसेनेत उठाव करून आम्ही गुवाहाटीला पोहोचलो, तिथून परत आलो, त्यातील वरची कथा सगळ्यांना माहिती आहे, पण या घटनाक्रमावर एखाद्याला पुस्तक लिहायचं असेल तर खरी कथा मलाच माहिती आहे, ऑब्व्हियसली खरी कथा तुम्हालाच माहिती आहे, कारण तुम्हीच तो शिल्पकार आहात आणि यशस्वीपणे शिवसेनेतलं बंड तुम्ही घडवून आणलं, ह्याबद्दल काही दुमत नाही. जे इतरांना जमलं नाही ते एकनाथ शिंदेना जम जमलं. सध्या काही जण राजकारणात दिशाहीन झाले आहेत, काही लोकांची आपल्यावर वाईट नजर आहे, पण बुरी नजर वाले तेरा मुंह काला, विधानसभा में ढो डाला, अब पालिका इलेक्शन में पडेला फिर से पाला, लेकिन महायुती के गले में ही पडेगी विजय की माला, असं ते म्हणाले. आणि मग त्यांनी नीलम गोऱ्हे यांच्या पुस्तकाचं कौतुक केलं. आणि मग संदर्भ खूप आता ह्या विधानाचे जोडले जातात. पहिली गोष्ट, जसं मी म्हणालो की महिलांच्या मनातले लाडके मुख्यमंत्री आहेत, तर ते बरोबर आहे, कारण देवाभाऊ ही कॅम्पेन नंतर आलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी आपली ही प्रतिमा महिला मतदारामध्ये उजळ करण्याचा प्रयत्न केला, पण ह्या योजनेबद्दल आणि त्या योजनेची प्रत्यक्षात अंमलबजावणी करून त्याचा विधानसभा निवडणुकीमध्ये रिझल्ट देण्याबद्दलचं सगळं क्रेडिट हे तत्कालीन मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांना द्यायलाच हवं, याबद्दल काही दुमत नाही. आणि त्यांनीच ते ज्या पद्धतीनं गळी उतरवलं आपल्या सहकाऱ्यांच्या आणि ते प्रत्यक्षात करून घेतलं, त्यामुळंच जे तीन चार इतर फॅक्टर होते, कटेंगे ते बटेंगे, ओबीसी विरुद्ध मराठा आणि निवडणुकीतलं व्यवस्थापन, या सगळ्याबरोबर लाडकी बहीण योजना हेच या महायुतीच्या विजयाच्या महत्वाच्या घटकापैकी सर्वात महत्वाचा घटक आहे. मी जेव्हा कोल्हापूरला दसरा चौकामध्ये होतो, पहिल्यांदा ही चुणूक मला कशी कळली मी तुम्हाला सांगतो. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका तशा दूर होत्या, पण लाडकी बहीण योजना घोषित झाल्यानंतर मी श्री राहुल गांधी यांचा कार्यक्रम होता कोल्हापूरला आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलो होतो. आणि माझी जी नेहमीची पद्धती असते की मी स्ट्रीटवरच्या लोकांना खूप बोलतो. सामान्य लोकांशी बोलत असताना त्यातल्या महिलांची दसरा चौकात कोल्हापूरला एकनाथ शिंदे आणि त्यांच्या ह्या लाडक्या बहीण योजनेबद्दलची जी मतं होती ती ऐकून मी सरप्राईज झालो पहिल्यांदा. आणि तेव्हा कुणालाही त्याचा फारसा अंदाज आला नव्हता. आणि तो व्हिडिओ आत्ता सोशल मीडियावरती आहे, तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलला बघू शकता, एनडीटीव्हीला बघू शकता. आणि मी तेव्हाच आमच्या एडिटोरियल टीममध्ये सांगितलं होतं की ही योजना ही गेम चेंजर ठरेल. काही लोक म्हणाले ते दाढीवाले बाबा आहेत की नाही, मग काही जणांनी एकनाथ शिंदेचं नाव घेतलं. सगळ्या महिला बोलत होत्या, मुस्लिम महिला पण त्याच्यामध्ये होत्या. So obviously श्रीमती नीलम गोऱ्हे जे म्हणाले ते बरोबर आहे की आजही एकनाथ शिंदे यांची प्रतिमा ही महिलांच्या मनामध्ये उजळच आहे, कारण त्यांनी ती योजना आणली आणि ती नीटपणे राबवली. सगळ्यात क्रेडिट त्यांचं हे आहे की त्यांनी ती फक्त योजना रा- घोषित नाही केली, ती राबवली, प्रत्यक्षात त्याचा लाभ मिळवून दिला. अर्थात नंतरच्या सरकारनं सुद्धा ती कंटिन्यू ठेवली आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत तर त्या योजनेचं कुणी काही करू शकत नाही. एक आणखीन एक आहे, एकनाथ शिंदे यांच्या मनामध्ये ती सुप्त इच्छा असावी की देवेंद्र फडणवीस यांना कॉर्नर करत करत आपण एक मराठा समाजाचे कसे नेते आहोत हे एस्टॅब्लिश करायचं. कारण त्यांनी ज्या पद्धतीनं श्री मनोज जरांगे पाटील यांचं सगळं आंदोलन हाताळलं, तर त्यातनं एक नवा स्पेस पण एकनाथ शिंदे यांच्यासाठी तयार झालेला आहे. आणि ते असं आहे की एकनाथ शिंदे हे मराठा समाजातले पण नेते आहेत. आणि असं दिसतं आहे की जेव्हा जेव्हा मनोज जरांगे पाटील हे बोलले, ते केवळ देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करून बोलले, ते केवळ छगन भुजबळ यांना टार्गेट करून बोलले. जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते तेव्हाही त्यांच्या टार्गेटवरती देवेंद्र फडणवीस होते. सो लॉजिकली ह्याच्या मागचं राजकारण तुमच्या लक्षात येतं की, तर हे ते राजकारण आहे. आणि त्या राजकारणामुळं असं दिसतं आहे की लोकांच्या मनातला मुख्यमंत्री, असंच पंकजा मुंडे मागे बोलल्या होत्या की लोकांच्या मनातले मुख्यमंत्री मी आहे. अर्थात त्याच्यानंतर त्यांनी स्पष्टीकरण दिलं, मी तरी तो तसा कुठे बाईट त्यांचा बघितला नाही, पण ते त्याला चिटकलं. आता हे असं बोलणं की अजूनही महिलांच्या मनातले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, तर जे कोणी त्यांचे पक्षाबाहेरचे रायवल असेल ते काही थोडं याला चांगल्या पद्धतीने घेणार आहे. फॅक्ट is fact जे आहे ते सांगितलं. आता मुद्दा राहिला तो बुरी नजर आला. खरं तर बुरी नजर आता उद्धव ठाकरे यांची असेल, राज ठाकरे यांची असेल, त्याच्यापेक्षा बुरी नजर आता असं दिसतं आहे की जागा वाटपावरून ज्या पद्धतीची घासाघीस सुरू आहे, जो संघर्ष महाराष्ट्रात सुरू आहे आणि भविष्याचं राजकारण पाहता बुरी नजर ही कदाचित भारतीय जनता पार्टीचीच एकनाथ शिंदे यांच्यावरती आहे असं एकनाथ शिंदेतल्या अनेक लोकांना वाटत असेल. त्या गटातल्या एकनाथ शिंदेच्या मनात सुद्धा तसं असेल, त्या अर्थात बोलून दाखवणार नाही ते, पण हे ते राजकारण. त्या राजकारणात हे असे अनेक पदर गुंतलेले आहेत. हळूच कुणीतरी म्हणतं की महिलांच्या मनातले मुख्यमंत्री आहेत, हे जाणीवपूर्वक केलेली कृती असते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून. त्या अशा निवडणुका आहेत की जिथे महानगरपालिकेमध्ये कदाचित लाडक्या बहिणीचा तेवढा इम्पॅक्ट होणार नाही, काही महानगरपालिकेत होईल, पण आता नगरपालिकाच्या निवडणुका आहेत, त्या पार्श्वभूमीवरती झालेले हे स्टेटमेंट आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणत असतो, राजकारण हे कधीही असं सरळ चालत नाही, ते असं दुडक्या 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 चालीनं चालत राहतं आणि त्याचे मधले अर्थ आपण शोधायला पाहिजेत आणि ते समजून घेऊन तुम्हाला सांगायला पाहिजेत आणि ते तुम्हाला आवडतंय हे आमच्यासाठी चांगलं आहे. Thank you. थांबूया.